बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्या संदर्भात एक मोठी माहिती समोर आली आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला दिल्लीतून अटक केल्याची माहिती समोर आली. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे आणि सायबर विभागात कासले विरोधात कालच 2 गुन्हे दाखल करण्यात आले होते. तसेच मुंबईत देखील कासले विरोधात गुन्हा दाखल आहे. दरम्यान दोन समाजात तेढ निर्माण करणे आणि राजकीय नेत्यांवर केलेल्या आरोप प्रकरणात कासलेला अटक झाल्याची माहिती समोर आली. मुंबई गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला दिल्लीतून अटक केली. रणजित कासलेला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला 2 दिवसांसाठी मुंबई गुन्हे शाखेच्या कोठडीत पाठवले असल्याची माहिती समोर आली आहे. वादग्रस्त बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्यावर बीडच्या सायबर पोलीस ठाण्यात 2 वेगवेगळ्या तक्रारीवरून 2 गुन्हे दाखल करण्यात आले. बीड येथील सामाजिक कार्यकर्ते मोहन आगाव यांच्या तक्रारीवरून सामाजिक शांतता भंग केल्याप्रकरणी तसेच 2 समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचे हे प्रकरण आहे. तर दुसरा गुन्हा मंत्री संजय शिरसाट यांच्याबद्दल बदनामीकारक भाष्य सोशल मीडियातून केल्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख स्वप्नील गलधर यांनीही तक्रार दिली आहे. या दोन्ही तक्रारीवरून बीडच्या सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान रणजित कासलेच्या विरोधात यापूर्वी बीड, परळी, अंबेजोगाई यासह मुंबईत देखील गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आता नव्याने 2 गुन्हे दाखल झाल्याने कासलेसमोरील अडचणी वाढण्याची शक्यता असतानाच रणजित कासलेला दिल्लीतून अटक केल्याची माहिती समोर आली. रणजित कासले याला आठवड्याभरापूर्वीच जामीन मिळाला होता. जामीन मिळाल्यानंतर त्याने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत त्याने आपले आरोपसत्र सुरूच ठेवले. अशातच शनिवारी रणजित कासले याने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओत त्याने म्हटले होते की कराडला तुरुंगात खास चहा दिला जातो, तसेच त्याच्या जेवणात चांगल्या प्रतीच्या चपात्यांची विशेष व्यवस्था केली जाते. इतकेच नाही तर तो स्वतःसह इतर कैद्यांच्या नावावर तुरुंगातील कॅन्टीनमधून दरमहा तब्बल 25,000 रुपयाची खरेदी करत असल्याचा दावा त्याने केला होता. त्यानंतर कराडला मिळत असलेल्या VIP ट्रीटमेंटच्या आरोपानंतर कारागृह अधीक्षकांची बदली करण्यात आली होती. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.